हा आहे पेण येथील भुंडा पूल आणि आपण पाहू शकता सध्या या भुंड्या पुलाचं नवीन पुलामध्ये निर्माण झालेलं आहे आणि हा पूल देखील थोडासा उंचीवर घेतला आहे आणि त्यामुळे इथली जे नवीन कामे झाले त्यामुळे या ठिकाणी एक वेगळं स्वरूप या भुंड्या पुलाला प्राप्त झालं आहे. हे पहा किती सुंदर नजारा आहे. नक्की या या पुलाला अवश्य भेट द्या. पूर्ण साफसफाई झाली त्यामुळे इथून संध्याकाळच्या वेळेत आपण या ठिकाणी थांबू शकता. खूपच मस्त गार्डन वगैरे झालं या ठिकाणी. बसायची सुद्धा व्यवस्था चांगली केलेली आहे, त्यामुळे एक चांगलं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. असे खूप छान बांधलं आहे. कसा वाटतोय नजारा नक्की कमेंट करा.